चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही एका विद्यार्थ्याला सरप्राईज गिफ्ट देणार आहे. मित्रा, तुझं नाव काय?
केदार.
आडनाव?
दो पाटील.
कितवीला आहे तू?
सातवीला.
बरं, तुला मी एक आठवड्याखाली एक टास्क दिलो होतो. काय होतं टास्क?
तुला पाढे पाठ करायचे.
पाढे पाठ करायचे होते. चार दिवसाखाली तुला कितीपर्यंत पाढे येत होते?
सात.
सात. आणि आज कितीपर्यंत केलेला आहे तू?
सतरा.
सतरा. तू तुझ्या जिद्दीने आणि तुझ्या कष्टानं अभ्यास केलेला आहेस. ह्या कष्टासाठी तुला एक जीवन दिशा फाउंडेशन आणखीन ANVEERAJ YouTube channel कडून तुला एक सरप्राईज गिफ्ट आहे. आणि असंच तुला पुढच्या वेळेस ह्यापेक्षा मोठं गिफ्ट भेटणार आहे. कधी भेटणार तुला?
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी. पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये. एक पुढच्या पाच सहा दिवसामध्ये तू अजून कितीपर्यंत पाढे करणार आहेस?
तीस पर्यंत.
हा, तीस पर्यंत पाढे करायचं. आणि इंग्लिश मधले क का की की सगळ्या ह्या गोष्टी तू काय करणार आहे? स्पेलिंग पाठ करणार आहे. बरोबर करतो ना?
हो.
पुढचं अजून एक गिफ्ट पाहिजे तुला?
हो.
आणि मोबाईल दिवसातनं किती तास बघतो आता सध्या?
अर्धा तास.
आता अर्धा तास पण बघायची गरज नाही आहे का तुला दिवसातून मोबाईल बघायची?
नाही. नाही.
इथून पुढे मोबाईल बघायचं?
नाही.
हा, तुला अभ्यास करणं हे एकच महत्वाचं काम आहे आणि खेळणे ग्राउंडमध्ये जाऊन. मग असंच माझ्या सर्व पालकांना विनंती आहे, तुमच्या मुलांना मोबाईल पासून दूर ठेवा आणि असं काहीतरी छोटे मोठे गोष्टी गिफ्ट देऊन, ओपन करे काय बघ, असं गिफ्ट देऊन त्यांना अभ्यासात रमवा, इंटरेस्ट क्रिएट करा, जेणेकरून ते अभ्यास करतील. आणि माझं पुन्हा एकदा सर्व पालकांना आणि विद्यार्थी मित्रांना विनंती आहे, मोबाईलमध्ये रमत बसण्यापेक्षा अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करा आणि क्रीडांगणामध्ये खेळ खेळा. हम्म.
ಇಲ್ಲ, ಈ ಕಡೆ.
घेतो घेतो.
तोरसाकडे. वाव, चालू का?